माध्यमातून तुम्ही मतदारांना काय आव्हान कराल?
आता माझं नागरिकांना एवढंच आव्हान आहे की ही जी कामं आहेत आपली ती सुरूच राहणार आहेत. मला जसं म्हणायचं की अटल सूर्योदय उद्यानाचं काम सुरू आहे, रस्त्याचं काम सुरू आहे, परत जी छोटी छोटी कामं आहेत ती 2 तारखेनंतर 100% पूर्ण होणार आहेत. फक्त एवढंच आहे की या काळात काही अशा हे असतात की राजकीय लोक येतात, आपण हे करू ते करू, लोकांना काही आमिष दाखवली जातात. पण माझ्या साईकांचे इथली जी जनता आहे किंवा जे नागरिक आहेत ते नक्कीच याला बळी पडणार नाही. माझं नम्र आव्हान आहे. आमचं प्रामाणिकपणा हेच आमच्याकडे असलेलं आमचं भांडवल आहे. त्याच्यामुळे बाकी काहीच आम्ही कमवलेलं नाही, 10 वर्षातही नाही आणि त्याच्या आधी नाही. म्हणजे 10 वर्ष आम्ही कमवलंय तो प्रामाणिकपणा आणि काम. म्हणजे सकाळी उठलं की आमचं सुरू असतं, आज काय बाबा आपले सफाई कामगार कुठे काम करतात, आज काय पाण्याची वेळ ही होती, पाणी आलंय की नाही, कुठे ड्रेनेज वाहत होतं ते काम झालंय की नाही, हे म्हणजे आमचं कंटिन्यू सकाळ झाली की आमची ही कामं सुरू असतात. फक्त कामाच्या माध्यमातूनच आम्ही लोकांपर्यंत पोहोचलोय. आता जी आमिष लोक काही दाखवतात त्याच्याला पण माझे जे जनता आहे, जनता म्हणण्यापेक्षा माझं घरच आहे साई विभाग. जसं एखाद्या घरात काही प्रॉब्लेम झाला तर आपल्याला त्रास होतो, तसं काही त्रास लोकांना म्हणण्यापेक्षा प्रभागात सुद्धा काही त्रास झाला तर त्याचा आम्हाला त्रास होतो आणि तो कसा आपण सोडवू याच्याकडे आमचं हे असतं. माझी सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे की लोक येतील, आमिष दाखवतील, ठीक आहे तुमचं काम तात्पुरतं होईल, पण आपल्याला 100% आणि शाश्वत विकास हवा असेल तर पुन्हा एकदा माझ्यावर विश्वास ठेवा. येत्या 2 तारखेला निवडणुका आहेत, सकाळी 7:30 ते 5:30 ही वेळ आहे. मी प्रभाग क्रमांक 20 साई कानसई मोहनपुरम या विभागातून उभी आहे, अनिता संजय आदक. माझ्याबरोबर आहे माझा सहकारी चेतन चव्हाण, कारण पॅनल सिस्टीम असल्यामुळे अ मधून चेतन चव्हाण, ब मधून अनिता संजय आदक आणि नगराध्यक्षाच्या आपल्या उमेदवार आहे भारतीय जनता पार्टीकडून तेजश्री करंदुले. तर कमळ आणि नरेंद्र मोदीजींचं नाव आणि कमळ हे जर वेगळं कधीच होऊ शकत नाही. त्याचं आपल्याला गेल्या 12-11 वर्षापासून तो त्यांनी जे व्हिजन आम्हाला दिलेलं आहे त्याच मार्गावर आम्ही पुढे चालत आहोत. तर नागरिकांनी त्या दिवशी लवकर उठून कमळासमोरचं बटन दाबून भरघोस मतांनी सर्व आम्हाला निवडून द्यावं ही विनंती. मी पुन्हा एकदा माझ्या साई कानसई विभागातील जनतेला सांगते की प्रभाग क्रमांक 20 अनिता संजय आदक आणि माझी निशाणी आहे कमळ, त्यासमोरील बटन दाबून त्या दिवशी आपला मतदानाचा हक्क नक्की बजावा. धन्यवाद.
प्रभाग कसा असावा याचं रोल मॉडेल तयार करणाऱ्या अनिता संजय आदक यांच्या पारड्यात आता मतदार किती मतं टाकतील हे येत्या 3 तारखेला आपल्याला समजणार आहे. अंबरनाथमधील अशाच महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या महाएमटीपी फेसबुक पेजला आणि युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.